राहू ग्रह दोन हजार पंचवीसमध्ये राशी परिवर्तन करणार आहे. राहू कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे काही लोकांचे अच्छे दिन लवकरच सुरू होऊ शकतात. राहू गोचर. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार राहू ग्रहाला मायावी ग्रह म्हणतात. राहूला कठोर वाणी, यात्रा, चोरी, दुष्टकर्म, त्वचेचा रोग यांचा कारक मानला जातो. याचाच अर्थ जेव्हा राहूच्या चालीत बदल होतो तेव्हा त्याचा वरील गोष्टींवर वाईट परिणाम होतो. माहितीसाठी राहू ग्रह दोन हजार पंचवीसमध्ये राशी परिवर्तन करणार आहे. राहू कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे काही राशीच्या लोकांचे अच्छे दिन लवकरच सुरू होऊ शकतात, तर काही राशींना अचानक धनलाभही होऊ शकतो. या लकी राशी कोणत्या ते जाणून घेऊयात. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी राहूचं संक्रमण लाभदायक ठरू शकते, कारण राहू या राशीच्या लग्नभावात आहे. यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व अधिक खुलून दिसेल. तसेच तुमचा आत्मविश्वास दुपटीने वाढेल. तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ पाहायला मिळेल. तसेच तुमच्या लाईफस्टाईलमध्ये देखील चांगला बदल पाहायला मिळेल. तुमच्या नोकरीत चांगली स्थिरता येईल. जे वैवाहिक लोक आहेत त्यांचं आयुष्य सुरळीत चालेल. दुसरी रास वृषभ रास. राहू ग्रहाचं राशी परिवर्तन वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ शुभकारक ठरणार आहे, कारण या राशीच्या कर्मभावात राहू ग्रह संक्रमण करतोय. त्यामुळे तुमच्या नोकरी व्यवसायात तुम्हाला चांगली प्रगती पाहायला मिळेल. तसेच कामानिमित्त तुम्हाला परदेशात जाण्याची देखील संधी मिळू शकते. तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला प्रमोशन देखील मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या व्यवसायाचा अधिक विस्तार होईल. तिसरी रास मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी राहूचं संक्रमण फार लाभदायक ठरू शकतं, कारण या राशीच्या भाग्याच्या स्थानी राहू ग्रह संक्रमण करतोय. यामुळे तुम्हाला या काळात नशिबाची चांगली साथ मिळेल. तसेच अनेक दिवसांपासून तुमचे रखडलेले काम पूर्ण होईल. या काळात कोणताही निर्णय घेताना विचारपूर्वक घेणं गरजेचं आहे. तसेच धार्मिक कार्यामध्ये तुम्ही सहभागी होताना दिसाल. तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण पाहायला मिळेल.